श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण सात्विक कृषी धनाच्या अंतर्गत असणाऱ्या विविध प्रोडक्टची माहिती समजून घेणार आहात. यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी एक रॉक सॉल्ट हा विषय सर्वांच्या आरोग्यशास्त्राला पूरक असणारा विषय आहे. मीठ बनवण्याचा जनरली दोन पद्धती असतात. पहिली पद्धत आहे जलतत्व आणि दुसरी पद्धत आहे पृथ्वीतत्व. जलतत्व म्हणजे समुद्राच्या माध्यमातून जे काही मीठ एस्टॅब्लिश होतं, मिळतं, तर हे जे काही मीठ आहे हे आरोग्य संविधानामध्ये BP, thyroid, heart, skin, cancer यासारख्या विषयांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात याची इजा या निमित्ताने पोचली जाते आणि डॉक्टर सुद्धा आता आपल्याला या जलतत्वाचा मिठाबद्दल बरेच माहिती देत असतात. पण दुसरा मीठ जो आहे हा रॉक सॉल्ट, म्हणजे आपण जर भारताच्या उत्तरेला जर गेले तर त्या ठिकाणी हिमालय किंवा पाकिस्तान अशा अफगाणिस्तान सारख्या क्षेत्रामध्ये या मिठांचे डोंगर असतात आणि या रॉक सॉल्टची निर्मिती त्या ठिकाणून उत्पादित केली जाते. याला कुठल्याही प्रकारचं केमिकल न वापरता याची क्रशिंग केली जाते. याला रानभेंडीचा मुळाचा जे काही पाणी आहे या पाण्यापासून याचं खऱ्या अर्थाने स्वच्छता करण्याची पद्धत आहे. मार्केटमध्ये अजून सुद्धा आपण जर बाहेर गेले तर बरेच कंपन्या रॉक सॉल्टची निर्मिती करतात, पण अजून सुद्धा त्याचं जे काही क्रशिंग असेल किंवा त्याचे जे काही बारीक करण्याची पद्धत आहे यामध्ये अजून सुद्धा किंवा वॉश आउट करण्याची पद्धत त्यात केमिकल वापरलं जातं. पण सात्विक कृषीधनाचं हे जे काही मीठ आहे यात कुठल्याही प्रकारचं केमिकल न वापरता याला बनवण्याची प्रक्रिया केली जाते आणि आहारामध्ये सर्वात चांगली मूल्यांकन किंवा न्यूट्रिशनल व्हॅल्यू प्रोव्हाइड करत असतं. म्हणून आपण सर्वांनी या सात्विक कृषीधनाचा रॉक सॉल्टचा उपयोग आहारात करावा ही आवर्जून आम्ही आपल्याला आव्हान करीत आहोत. आपल्याला जर हे सात्विक कृषीधनाचे कुठलेही उत्पादनं उपलब्ध करायचे असतील तर निश्चित आमच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये या ठिकाणी याचं पूर्ण शॉप अवेलेबल आहे. ऑनलाईन सुद्धा आपण सात्विक मार्ट वेबसाईटला जाऊन मागणी करू शकता आणि नाशिकमध्ये सुद्धा आणि नाशिकच्या बाहेर महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रामध्ये सात्विक मार्ट नावाने जर सर्च आउट केलं तर निश्चित शॉप आपल्याला अवेलेबल आहे, त्या ठिकाणून मागणी करू शकता. श्री स्वामी समर्थ.